महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभा निवडणुकीत संविधान बदलण्याचा अपप्रचार केला आणि त्या प्रचाराच्या आधारे अनेक ठिकाणी निवडणुका जिंकल्या. मात्र विधानसभा निवडणुकीत असा खोटा प्रचार चालणार नाही आणि महायुतीच्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका जिंकणार, असा विश्वास केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केला. कर्जत-जामखेड विधानसभेतील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक रामदास शिंदे यांच्या प्रचारार्थ कर्जत येथे आले असताना त्यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली. यावेळी रामदास आठवले म्हणाले, आमचा रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत पूर्ण ताकदीनिशी उभा आहे. कर्जत जामखेडमधून प्राध्यापक रामदास शिंदेच आमदार होणार. आमचा पक्ष विकासाच्या भूमिकेवरून महायुतीशी एकनिष्ठ आहे. रामदास आठवले पुढे म्हणाले, महायुती धर्माच्या दृष्टीने कार्यकर्ते काम करत आहे. विरोधक कितीही आखडपाखड करू देत, त्याचा काही परिणाम होणार नाही. देश संविधानाने भक्कम आहे आणि त्याला कुणीही हात लावू शकत नाही. यावेळी माजी खासदार अमर साबळे, विजयराव वाकचौरे, श्रीकांत भालेराव, सुनील साळवे, अंकुश भैलुमे, संजय भैलुमे यांच्यासह रिपब्लिकन पक्ष व भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.